नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचे पैसे ठीक बारा वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या बँक खात्यामध्ये जाऊन चेक करा की तुमचे पैसे पी एम किसान योजनेचे पैसे जमा झाले की नाही. तर शेतकरी मित्रांनो, खरंच आज बारा वाजता तुमचे पी एम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या कृषी Helpline यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ फारच महत्त्वपूर्ण होणार आहे, कारण पी एम किसान योजनेचे बरेचसे हप्ते थकलेले होते. म्हणजेच आता चौथ्या हप्त्याचे बरेचसे शेतकरी वाट पाहत होते, पण अजूनपर्यंत काय शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही. पण शेतकरी मित्रांनो, घाबरू नका, आज ठीक बारा वाजता सर्व शेतकऱ्यांचे पैसे जमा होणार आहे. त्या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ फारच महत्त्वपूर्ण होणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने देशातील नागरिकांसाठी अनेक योजना आणलेल्या आहेत, पण शेतकरी मित्रांनो, त्यातील एकच महत्त्वाची योजना म्हणजेच प्र प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. ही योजना खास शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत दरवर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. पण शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी या योजनेअंतर्गत नवीन नोंदणी केलेली आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. पी एम किसान योजनेची ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी पूर्ण केलेली आहे त्यांना त्यांच्यासाठी सरकारने लाभार्थी यादी उपलब्ध करून दिलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता खरंच आता या यादीत तुमचे नाव आहे की नाही हे तुम्हाला चेक करावे लागेल. पण ते कसं? जर शेतकरी मित्रांनो, या आधीच तुमचे नाव असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहात. पण शेतकरी मित्रांनो, कसे काय पी एम किसान लाभार्थी यादी सरकारने पी एम किसानच्या अधिकृत पोर्टलवर जाहीर केलेली आहे. तुम्ही मोबाईलद्वारे किंवा कॅम्प्युटरद्वारे ही यादी तपासू शकता. म्हणजे शेतकरी मित्रांनो, यादीत नाव कसे चेक करावे? पी एम किसान सन्मान निधीच्या यादीत तुमचे नाव चेक करायचे असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी पी एम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. तर शेतकरी मित्रांनो, ते पोर्टलवर ओपन झाल्यावर ओपन झाल्यावरती तुम्हाला मेन पेजवर जावे लागेल मेन पेजवर जावे लागेल. तेथे तुम्हाला लाभार्थीचा पर्याय दिले दिसेल. आत या पर्यायावर क्लिक करा आणि एक नवीन पेज उघडेल. त्या पेजमध्ये तुमचे राज राज निवडा.
आणि तसेच इतर आवश्यक माहिती निवडा आणि शेतकरी मित्रांनो, रिपोर्ट पेन्शन दिलेली त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला पी एम किसानची लाभार्थी यादी दिसेल. ही यादी तुम्ही डाउनलोड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता खरंच तुमचे बारा वाजता पैसे जमा होणार आहेत.
मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा पैसे जमा झाले की नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.